हॅलो,
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, कसे आहात सगळे कोकणकर मंडळी?
मस्त एकदम जका.
की निखिलची आज जर तारीख मिस झाली असती ना तर डायरेक्ट जूनची तारीख देत होता आम्हाला.
हो, जूनची तारीख होती निखिलची.
हा विषय म्हणजे विषय खोल आहे.
मग आमचे लोकांना विषय म्हणजे असं बोलतो की अरे तुम्ही आता बोलता की नाही, काय भांडणं बिंडणं झाली काय?
हा छान आहे, म्हणजे तुमची ही ग्रोथ आहे.
हो,
विचार करा, 2007 मध्ये वेटरचं काम करत करत त्यांनी त्यांचं ध्येय होतं काहीतरी निर्माण करत स्वतःचं. आलोय दादांच्या घरी, घर मोठं आहे, स्पेस आहे. तिकडे त्या वहिनी दिसल्यात, त्या त्यांच्या घरी आलो नवीन. मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसानंतर तुम्हाला आज असा व्हिडिओ घेऊन येतोय ज्याच्यामध्ये आपले मित्र दिसणार आहेत. अवी आहे, निखिल आहे, रोहित आहे. जवळजवळ 10 महिन्यापूर्वी आम्ही भेटलेलो, म्हणजे असं भेटलो माझ्या नंतर, पण असं खास ट्रिप करून कुठेतरी गेलो नव्हतो. तर आम्ही गेल्या वर्षी आठवतं आम्ही नागावला गेलेलो. तर त्यानंतर आत्ता आम्ही पुन्हा एकदा भेटलो. काल आलो आम्ही या ठिकाणी लोणावळ्यामध्ये. हे ठिकाण आहे लोणावळ्यातलं तुंगारली. तर तिकडे सगळे विलाज आहेत. तर आम्ही इकडे एक विला बुक केला होता. ॲक्च्युली शूट होतं इकडे. आपला मित्र रोहित आहे, तर त्याच्यासाठी इकडे तो प्रॉपर्टीचं सगळं बघतो. म्हणजे तो वेगवेगळ्या ठिकाणचे कॅम्प साईटचे किंवा असे विलाज वगैरे, हॉटेल्स, त्यानंतर मग रिसॉर्ट वगैरे तो प्रमोट करत असतो. तर त्याचा तुम्ही चॅनल बघितलं असेल नुसता फिर, जाऊन चेक करा नसेल बघितलं तर. तर आम्ही असं बाहेर कुठे कुठे फिरत असतो. तर यावेळेस प्लॅन झाला इकडे येऊया आणि आलो तर छान वाटला. इकडचं सराउंडिंग परिसर वगैरे मस्त आहे. पाठच्या साईडला इकडे ना पूल पण आहे आणि बसायला छान आहे. आतमध्ये हा विला कसा आहे तो बघा जरा, इकडे बघा. आणि पहिली गोष्ट तर आपले मित्र. हॅलो,
नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
नमस्कार, कसे आहात सगळे कोकणकर मंडळी?
मस्त एकदम जकास.
अवीच्या घराचं काम सुरू आहे. अवी कसं कुठपर्यंत आलंय काम?
कामाचा आपला स्लॅब झालाय. व्हिडिओ उशिरा उशिरा आहेत, 10-12 दिवस व्हिडिओ उशिरा होते, ते आता व्यवस्थित येतील.
ओके ओके ओके,
आणि कामाचं सगळ्या ह्याच्यातून आता भेटलोय तर बरं वाटतंय, कारण स्ट्रेसफुल लाईफ झाली सध्या सर्वांचीच.
बरोबर बरोबर. हा, सध्या धावपळ धावपळ, आणि हा पण सध्या बिझी आहे.
धावपळ धावपळ.
नमन नाटक, त्याला काय फुरसत नाही.
Short film.
सगळ्या तारखा बुक आहेत ना मे महिन्यापर्यंत.
हो, तर तरी म्हणजे आता आयोजन म्हणजे कसं केलेलं, हे माझ्यामुळे भेटत नव्हते किंवा काही एकमेकाच्या ह्याच्या कारणामुळे जास्त बिजी, म्हणजे सगळ्यात तारखा माझ्या होत्या आणि ह्यांची काय ॲडजस्ट झाले असते, पण आता काय 10 महिन्यांनी प्रॉपर आम्ही भेटलो आहे. म्हणजे सतीश आणि मी महिन्यातनं एक दोनदा भेटत असतो, पण आपण 10 महिन्यांनी भेटतोय चौघं आणि एकत्र भेटलो की एक वेगळाच माहोल असतो आमचा.
हो, साधारण.
बरोबर
ॲक्च्युली काय माहिती आहे का, पहिल्यांदा पण मजा यायची, आता पण ती दुगना मजा झाली, कारण बऱ्याच दिवसांचं बोलणं होतं.
बरोबर.
ते सगळं बोलणं म्हणजे मग ते भयंकर असतं, कामाचं असतंच, कामाचं असतं, बाकीच्या सगळ्या गोष्टी असतात.
हां, नेक्स्ट लेवल प्लॅनिंग वगैरे सगळं.
आणि पोरं चार भेटल्यावर काय विषय असतं ते तुम्हाला माहितीच असते.
<laughs> इकडे आपला रोहित आहे नुसता फिर, तो तर
<laughs>
नमस्कार नमस्कार.
प्रॉपर्टीच फिरत असतो नुसता.
हो,
म्हणजे त्याचे आम्ही व्हिडिओ बघत असतो.
मी ॲक्च्युली यांना आहे ना सांगून सांगून दमलो.
कॅम्प साईड.
साहेब एवढे बिझी झालेत ना की आम्हाला तारखा घ्यायला लागतात. आता निखिल जसं बोलला की निखिलची आज जर तारीख मिस झाली असती ना तर
<laughs>
हो, जूनची तारीख होती निखिलची.
डायरेक्ट जूनची तारीख देत होता आम्हाला.
हा विषय म्हणजे विषय खोल आहे.
मग आमचे लोकांना विषय म्हणजे असं बोलतो की अरे तुम्ही आता बोलता की नाही, काय भांडणं बिंडणं झाली काय?
हा <laughs>
हो,
तसं काय नाही, तारखा नाही भेटत, सगळे बिझी आहेत. सगळे आता बिझनेसमॅन झालेत, युट्यूबर आता सेकंड झाले, आता बिझनेसमॅन झाले म्हणजे.
सगळे सेकंड बिझनेसमॅन झालेत आणि व्हायला पण पाहिजे. आता आज पण आम्ही आलो ना इकडे या विलावरती थांबलो, तर आमचे प्लॅनिंग असे आहेत ना, आता रोहित म्हटलं की आपण अशा प्रकारची विला तर आपण बुकिंग करून घेतो, पण असंच आपण विला चालवायला का नाही घेऊ शकत?
हो.
आपल्याकडे टीमवर्क आहे, आपल्याकडे भरपूर अशी मुलं आहेत जे होतकरू आहेत, गावावरून येतात, तर त्यांना आपण हे मॅनेज पण करायला शकतो. आपण बाकीचं बुकिंग वगैरे आपण बघू ना, तर ह्या सगळ्या गोष्टी.
हा, म्हणजे इवन आपण कोकणात पण सेम मॉडेल आपण राबवू शकतो. आपलं कोकण इतकं सुंदर आहे ना, इवन आपल्या गावात पण जरी टुरिझम, आता अविनाश घर बांधतोय तर आमचं डिस्कशन झालं त्याच्यावर की थोडंसं आपण त्याच्यावर पण काम करू.
हां हां बरोबर.
सतीश दादाचं ऑलरेडी घर रेडी आहे, तो आता कधी उतरतो त्याच्यात आम्हाला माहीत नाही, पण त्याचं पण घर रेडी आहे.
हो. <laughs> करूया करूया.
म्हणजे आम्ही पहिले जाऊ, स्वतः राहू,
हां हां.
हो.
एक्सपिरियन्स घेऊ, बघूया कधी बोलवतो ते त्यांच्या बिझी.
अरे जायचंच आहे आपल्याला पावसाळ्यात, आता
पावसाळा
पावसाळ्यात तर म्हणजे खूप प्लॅन आहेत, आता किती एक्झिक्यूट होतात ते
पावसात म्हणजे हां
सत्यात उतरायला
समजेल.
सत्यात उतरायला पाहिजे.
पाहिजे पण.
आणि अवीच्या घरी नवीन घर तर त्याचं घरभरणी करून घेणार आहे तोपर्यंत, म्हणजे अर्ध काम पुढच्या वर्षी करणार
हो,
पुढच्या वर्षी असणार आहे.
आहेत.
पुढच्या वर्षी
आणि
म्हणजे यावर्षी पावसाळ्यात आपल्या गावी एखादी ट्रिप होईल सर्वांची मिळून.
ट्रिप करायची आहे बस, त्याच्या अगोदर आपल्या गावी येऊया, माझ्या गावी
चालेल.
दादाच्या गावी पण जाऊ आपण, मस्त आहे.
तिकडे जाऊन. हां, तर ते प्लॅन करूया. नंतर मग पुढचं असणार आहे चढणीचे मासे वगैरे, तर ती मजा वेगळीच असते. आणि ते अवीच्या गावीच ते पाळणा वगैरे लावून प्रॉपरली ते करतात ना, ते मला अनुभव घ्यायचा, कारण आमच्याकडे तसे चढणीचे मासे नाही पकडत. तर ते
म्हणजे ॲक्च्युली आहे ना, कसं आहे माहिती आहे का, म्हणजे आता एक थोडंसं दादा बोलला म्हणून विषय, कोकण म्हणजे आहे ना फक्त समुद्रकिनारे नाही आहे.
हां नाही आहे.
तर तुम्हाला जर कोकण अनुभवायचं असेल ना तर उन्हाळ्यामध्ये आपण समुद्रकिनारे व्हिजिट करतो, पण खरं कोकण पावसाळ्यात जर तुम्हाला अनुभवायचं असेल तर तुम्हाला निवळीत यावं लागेल.
हां, निवडीत यावं लागेल.
हो.
निवळीत आहे माझं गाव आहे बाजूला, आमचं गाव आहे ना ते सह्याद्री पट्ट्यातलं आहे, तर त्याच्यामुळे काय होतं की सह्याद्रीतलं कोकण हे पण तुम्ही अनुभवलं पाहिजे ॲक्च्युअलमध्ये.
बरोबर बरोबर
तर ते अविनाश तर टाकतच असतो त्याच्या व्हिडिओमध्ये, तर आता दादा वगैरे तर तयार झालेच आहेत.
बरोबर. करूया, प्लॅन करूया. आणि वेळात वेळ काढायला पण पाहिजे त्यासाठी. वेळ काढला तरच ते कुठल्याही गोष्टी होतात.
वेळ काढल्याशिवाय पर्याय नाही, काढूया लवकरच.
हां बरोबर
आणि गावचं जे काय जीवन आहे ते माहिती आहे सर्वांना, अनुभवायचं आहे.
बरोबर.
कमेंट येतात मला, बरेचसे जणांशी कॉन्टॅक्ट पण आहेत, पण होत आहे काय, जागेचा थोडा प्रॉब्लेम होता पहिल्यांदा, त्यासाठी आता हळूहळू आपण करतोय काय ना काहीतरी.
हां बरोबर. आणि व्हिडिओच्या फ्रिक्वेन्सी म्हणजे कमी झाल्या आपल्या पण, आता कमी व्हिडिओज आपण करतो कारण बिझी असल्यामुळे.
होय.
पण एकदा जर आपण कुठेतरी सुरळीत, म्हणजे आता समजा व्यवसाय आम्ही करतो, आम्ही माझं शॉप आता पनवेलला घेतलं आम्ही, तर तिथे एखादा स्टाफ वगैरे करून मॅनेजर झालं व्यवस्थित, तर मी फ्री होईल आणि नंतर मग बाहेरच्या व्हिडिओ जास्त वगैरे येतील, ते तुम्हाला होईल थोडंसं एक 2-3 महिने तरी त्यात जातील.
सुरुवातीला 1-2 महिने तर जाणार सेटअप व्हायला, सेटअप झाला की काय परत चालू आपलं फिरणं.
हां बरोबर. हो चालू होणार. हां, तर ते तुम्ही थोडंसं तोपर्यंत <laughs> आमच्यासाठी थोडंसं हे करून ठेवा की हां
कड काढा.
नाही, आणि ॲक्च्युली कसं आहे की आम्ही भेटतोच याच्यासाठी की आपण कुठे अडकलेलो असतो ना, तर
हो हो,
हो,
चार मित्र जेव्हा आपण भेटतो, कारण माझी फील्ड वेगळी आहे, निखिलची वेगळी आहे, अविनाशची वेगळी आहे, तर त्याच्यामुळे काय की आमचे सजेशन एकमेकांना जातात की अरे, कारण आम्ही थर्ड पर्सनच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने प्रत्येकाचे चॅनल पण बघत असतो,
सर्वांची वेगवेगळी आहे.
बरोबर.
तर अरे तुझं हे चुकतंय किंवा मग तुझे हा व्हिडिओमध्ये हे पाहिजे होतं, असे पण डिस्कशन होतात.
बरोबर.
लाईफबद्दल पण डिस्कशन होतात, फायनान्शियल डिस्कशन होतात.
बरोबर.
सगळ्या गोष्टी तुम्हाला व्हिडिओमध्ये नाही दाखवू शकत.
हो.
आणि त्याचा मी फायदा घेतो.
हो.
हां.
<laughs>
तर
<laughs> मला ॲक्च्युली सांगत आता हे माझ्याहून मोठे आहेत वयाने पण आणि अनुभवाने पण, पण हे गोष्ट गुरुप्रमाणे सांगत असतात की हे कर, ह्या गोष्टी केल्या पाहिजेत, ह्या गोष्टींना हे असं वागलं पाहिजे.
<laughs>
हे गोष्टी आहेत ना जे सहजा आपण अवगत करतो, पण जे चार चौघात वावरलं ना तर आपल्याला समजतात.
बरोबर.
तसे हे लोक सांगत असतात. आज भेटलोय किती 10 महिन्यांनी भेटलो एकत्र, भाई निखिल तू काय केलंस वर्षभर, कसं आहे, तुझे व्हिडिओ का नाही आहेत, मग तू काय कसं झालं आहे तुझं, काय करतोयस तू, हे करायला पाहिजेस, ह्या गोष्टी सांगतात.
हो. हो. हां.
मग मी माझी पण परिस्थिती सांगतो, मग हे पण ह्या गोष्टीतून कसं बाहेर यायचं ह्या गोष्टी सांगतात.
बरोबर.
तर आम्ही एकत्र भेटलं की अशी चर्चा असतात आमच्या.
बरोबर. हो, पण आणि हे पण असतं की आपले व्हिडिओ आता रेग्युलर बघणारी मंडळी आहेत, तर सगळ्यांची मला वाटतं ऑडियन्स सेम आहे, पण त्यांना एक काळजी असते की नेमकं काय झालंय सांगा, कुठे अडकलंय काय.
हा.
तर आम्ही पूर्वी तर सगळे रेग्युलर अपडेट द्यायचो, बरोबर.
हम्म.
तर ते तुम्हाला असणार की यांच्या व्हिडिओमधून आता का दिसत नाही, तर ते आहे बऱ्याच गोष्टीमुळे आपल्या काही कारणं असतात, तर ते काय आपण सगळेच काय
नाही,
सगळेच दाखवू नये.
नाही सांग.
कसं आहे, प्रत्येकाचा आता यूट्यूब होतं, पण त्यासोबत आता जसं जसं व्यवसाय वाढत चाललाय ना, तसं मग काय होतं की व्यवसायाला पण टाईम देणं गरजेचं आहे.
हां, गरजेचं आहे. हां.
कारण लोकं असे बोलतात की अरे यूट्यूबमधनं आहे कमाई वगैरे, पण एक म्हणजे माझं फ्रँकली असं मत आहे की फक्त यूट्यूब करण्यापेक्षा आपण जे व्यवसाय करतोय ना ते साईड बाय साईड ते पण इम्पॉर्टंट आहे.
हां. बरोबर.
त्याच्यातनं पण तुम्हालाच आपण बेनिफिट, जसं दादाचे आहेत मसाले आहेत, कोकणातले मसाले आपण लोकांपर्यंत घेऊन येतोय, कोकणातल्या नवीन नवीन जागा घेऊन येतोय, तर त्याच्यासाठी पण एक प्लॅनिंग लागतं.
हो.
म्हणजे आज विचार केला आणि उद्या होत नाही.
बरोबर.
तर ह्या गोष्टी बॅकएंडला खूप चालू असतात. म्हणजे आपल्याला व्हिडिओ जे कमी येतात ना त्याच्यामागे ही अशी बरीचशी कारणं असतात.
बरोबर. बरोबर.
ती कारणं लोकांपर्यंत कदाचित पोचत नाहीत किंवा मग लोकांचं असं अरे हा आता मोठा झाला, पण ॲक्च्युलीमध्ये आम्ही तिथेच आहोत.
कारण असं. हां. हां. बरोबर.
म्हणजे आजही आम्ही 10 महिन्यांनी जरी भेटलोय ना तरी आम्ही 10 महिन्यापूर्वी जशी मजा केलेली तशीच आम्ही मजा केली, तसंच डिस्कशन केलं.
हो.
बरोबर.
फक्त काय होतं की टाईम जो आहे तो आता जसा फटाफट जातोय तसं सगळे बिझी झालेत. तर त्यातनं एक जसं तुम्ही पण, मी लोकांना तेच सजेस्ट करेन की तुम्ही तुमच्या मित्रांना अगदी वेळ काढून भेटा, निदान महिन्यातनं 2 महिन्यातनं, यासाठीच भेटा की खूप हे गरजेचं आहे.
हो. भेटा. हो.
फक्त पैसा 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 आहे ना, तर ते एक पॉईंटला आहे ना हे ब्रेक गरजेचे असतात जे आपण पण घेतले.
हो. बरोबर.
काय वाटतं?
प्रत्येक माणूस आयुष्यात सध्या बिझी झाला आहे, पण डिस्कशन करणारच त्यांच्याशी कोण नाही आहे.
हम्म. हो. कोण नाही. हां.
कारण होतं काय, Monday to Saturday job, Sunday आपला आराम, अशा सगळ्या गोष्टी चालल्या आहेत त्याच्यामध्ये.
हो. आणि होतं काय माहितीये का, आपण आहे ना व्हॉट्सअपवरती हाय कसं आहेस हॅलो एवढं विचारलं की आपल्याला वाटतं की हां माझं रिलेशन हा सांभाळलेत मी, असं नाही आहे, भेटणं पण खूप गरजेचं आहे.
हां हां, हो, मोठा विचारतच हां, तसं नसतं. हो हो, प्रत्येकजण आताच्या आयुष्यामध्ये कुठे ना कुठे अडलेलाच आहे.
तर ते होतं असं. हम्म.
पण अडलेला कोणाशी डिस्कस कोणाशी करणार, समोर कोण भेटतच नाही, मग डिप्रेशन येतं आणि काय काय चालू असतं.
भेटत नाही.
त्यापेक्षा भेटा, वेळ काढा.
हम्म. बरोबर.
असं
तर ओव्हरऑल छान वाटलं. आता आम्ही इथून निघतोय. इथल्या पूर्ण विलाचा पूर्ण डिटेल इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ नुसता फिर चॅनलवरती तुम्ही नक्की बघा. इथला स्टे कसा होता, काय त्यांची प्राइसिंग काय, नुसता फिर चॅनल तुम्ही चेक करा.
आमची मजा पण बघा.
हां, आणि ह्यावेळेस कसं जास्त मी प्रत्येकाने व्हिडिओ नाही केलेत कोणी. मी पण हा व्हिडिओ आता निघताना करतोय, म्हटलं चला एक मेमरी पण राहील, आठवण राहील. कारण की आपण येतो तर मग असं वाटतं की सगळ्यांचे सेम व्हिडिओ आहेत, मग काय करूया असं प्रश्न पण पडतो आम्हाला. पण म्हटलं चला एक तो डिस्कशन पण झालं आणि नेमकं काय आम्ही भेटलो की नाही ते पण तुम्हाला समजेल. तर आता तुम्ही चाललोय अवीच्या गावाले कोणतरी इकडे आहेत, त्यांचे चिक्कीचे दुकान आहेत, तर त्यांना भेटायचं पण आहे आणि आम्हाला थोडंसं तिकडे मार्केटमध्ये फिरून काही शॉपिंग पण करायचे आहे. हा बघा विला, या विलामध्ये आम्ही राहिलो. पूर्ण 3 BHK मोठा विला आहे, खाली मोठा हॉल आहे स्पेसियस आणि छान आहे. बाल्कनी वरती पूर्ण टेरेस आहे, त्या साईडला बाल्कनी आहे, पाठी खूप मोठा आहे. आता मी चाललो इथून. आयलंड बघा काय भारी आहे. प्रॅक्टिस करतो तू? अशी प्रॅक्टिस करतो तू? कसं तुला जमायला लागले?
तो बारीकपणापासूनच करतो.
हां, लहान असल्यापासून करतो. मस्त आहे एकदम. Bye bye. आलोय इकडे दादांच्या शॉपवरती. प्रभाकर घडशी ना, हे निवडीचेच आहेत, अवीच्या गावातलेच ना, भाऊच आहेत, भावकीच.
भाऊ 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 भाऊ.
तर त्यांचं शॉप आहे इकडे. हे बघा, तिथे आलोय, जरा थंडगार होऊया. वरसोली ग्रामपंचायत हा खरा जुना मुंबई पुणे हायवे. लोणावळामधून आपण पुढे आल्यानंतर वरसोली ग्रामपंचायत इकडे बोर्ड लागतो. तिथेच बाजूला तुम्हाला आहे ना 2 शॉप दिसतील इकडे, मगनलाल चिक्की आणि असं हे. तर त्यांचे 2 शॉप आहेत त्यांचे, प्रभाकर घडशी अविशा गावालेच. तर त्यांच्याकडे सगळ्या प्रकारच्या चिक्क्या मिळतील. आपल्या गावाला पण प्रमोट करायला पाहिजे आपण.
पोचलेच पाहिजे. आणि अशा व्यक्ती जेव्हा येतात ना तर आवर्जून असं म्हणून सर्वांनाच घेऊन आले, बोला सर्वांनाच जाऊया.
हा, जाऊया. छान वाटलं दादांना भेटून. आणि दादांनी एवढा त्यांचा विस्तार केला व्यवसायाचा. अजून 2 दुकान आहेत ना आणखीन, ते कुठे आहेत?
ते खंडाळा.
खंडाळ्याला आहेत. तर बघू नेक्स्ट टाइम कधी आलो तर तिकडे पण त्या दुकानात व्हिजिट देऊ, बघू कसं काय ते. दादांची सक्सेस स्टोरी आहे. आपण आता शॉप बघताय, ठीक आहे, तुम्हाला फक्त दिसतंय व्हिडिओमध्ये 4 दुकान आहेत, पण ही दुकानं कशी झाली निर्माण, त्याच्या मागची स्टोरी कधीच कोण जाणून घेत नाही किंवा ती जाणून खरी घ्यायला पाहिजे की त्यांचा स्ट्रगल काय नाही, इथपर्यंत कसे पोहोचले. दादा सांगा जरा, कसं काय तुम्ही सुरुवात केली, इथपर्यंत कसं पोहोचलात?
मी गावावरून आलो ना, त्यावेळेस मी हॉटेलमध्ये कामाला लागलो.
हां हां,
म्हणजे आपल्या राहण्याचं ठिकाण काय नाही म्हणून हॉटेलमध्ये कामाला आलो.
ओके.
हॉटेल कामाला 2007मध्ये आलो मी.
तरी किती वर्षापूर्वी? 2007 मध्ये लोणावळ्यात तुम्ही आलात, काहीच नव्हतं, मी हॉटेलमध्ये कामाला लागलात, 4000 पगार.
काहीच नव्हतं. हां, 4000 रुपये पगार होता.
खाऊन पिऊन आपल्या झोपायला वगैरे भेटले.
ओके.
मग त्यानंतर मी पार्ट टाईममध्ये चिक्कीच्या दुकानामध्ये लागला. आपलं नाही परवडत म्हणून चिक्कीच्या दुकानामध्ये लागला.
ओके.
मग तिथून थोडासा पगार इकडचा पगार मिळून हे केलं.
अच्छा.
त्याच्यानंतर मग तो मालक बोलला की माझ्याकडेच कामाला राहा, नाही का, म्हणजे चिक्कीच्या दुकानात.
अच्छा अच्छा.
तिथं मला थोडंसं नॉलेज आलं.
तिथे फुल टाइम तिथे लागलात मग हॉटेल सोडलं तेव्हा?
हां हां हां, हॉटेल सोडलं.
अच्छा.
त्यानंतर मला थोडं नॉलेज आलं.
की कसं काय दुकान चालतं, काय कस्टमर कसे काय घेतात, खरेदी करतात.
हां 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 हां, किती मार्जिंग आहे, काय मार्जिंग आहे.
हां हां हां.
त्याच्यानंतर मी मग एक खंडाळ्याला दुकान टाकलं.
खंडाळ्याला
हां, खंडाळ्याला ते होतं दुकानं भरपूर कमी होती.
कमी होती तेव्हा, आता खूप वाढले.
हां, आता भरपूर वाढलं. त्याच्यानंतर मग ते दुकान चांगलं चालायला लागलं, नाही का.
अच्छा, मग हळूहळू थोडी प्रगती झाली.
हां हां, मग एक दुकानावर मी अशी एक एक करून हां, चार दुकानं.
एकाचं दोन, दोघांचं तीन, असं चार दुकानं झाले. आणि हे फ्रँचायझी असतात ना तुमचे डायरेक्ट मकान?
हा, या फ्रँचायझी आहेत.
ओके, छान आहे. म्हणजे तुमची ही ग्रोथ आहे. विचार करा, 2007मध्ये वेटरचं काम करत करत त्यांनी त्यांचं ध्येय होतं काहीतरी निर्माण करा स्वतःचं, आणि ते केलं त्यांनी. म्हणजे त्याच्या मागे मेहनत आहे. आता ते हॉटेलमध्ये कामाला होते, खाऊन पिऊन 4000 मिळायचे, पण त्यानंतर पण ते पार्ट टाईम काम केलं त्याने. आणि पार्ट टाईम काम करता करता ते व्यवसाय कसा आहे हे शिकले. आता आपण नोकऱ्या सगळ्याजण करतात, प्रत्येकजण नोकऱ्या करतात. आपण त्या नोकऱ्यामध्ये त्यातलं माहीर बनायचं की ते आपण परत नोकरी जे सेट काम करतोय तसे तुमची कंपनी निर्माण झाली पाहिजे, बरोबर ना? जिथे तुम्ही ते काम करताय ते स्वतःची कंपनी तशी निर्माण करा. त्यातलं प्रत्येक खास कडके ओळखा, तरच ग्रोथ होईल.
तर आयुष्यात काहीतरी तुमचा ग्रोथ होईल.
नुसतं काम करून आणि ते नोकरी करून काय होणार नाही आहे. तर त्यांनी जे नोकर म्हणून जे काम केलंय आज ते स्वतः मालक आहेत. आता तुमच्याकडे कामगार पण असतील ना अजून?
आहेत.
तरी पण किती 4, 5, 6, 2-2 असतात,
दोन दोन असतात, इथं दोन, तिथं दोन, तिकडे दोन दोन असतात.
8, 7-8 जण म्हणजे थोडं
म्हणजे 7 ते 8 जणांचे ते कामगार आज ते पूर्वी स्वतः काम 8 जणांना जॉब देत आहेत.
जॉब देत आहेत 8 जणांना. <laughs>
हे त्यांची सक्सेस आहे म्हणजे. आणि हे पण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे म्हणून म्हटलं हवी जावे आपण.
हा, म्हटलं सगळेच आलो आहे तर जरा विजिट देऊ, कारण आपला गावातला एखादा दादा अशा ठिकाणी काम करतो आणि मला पर्सनली आवडतं स्वतः असं कोण काहीतरी करतो तर त्या गोष्टी 4 लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, तेव्हाच 4 लोक आपले पण इथे येतील.
बरोबर बरोबर बरोबर
आणि आपले लोकांपर्यंत, आपल्या लोकांचाच बिझनेस लोकांपर्यंत आपण पोहोचवला नाही तर मग आपलं हे क्षेत्र तरी काय कामाचं.
बरोबर. आणि आपल्या लोकांना आपल्याला सपोर्ट करायला पाहिजे मेन म्हणजे.
<laughs> होय होय.
बऱ्याच वेळेस आपण ह्या पाठी पडतो, आपले लोक थोडे पुढे गेले ना की आपण त्यांचे पाय खेचायची सुरुवात करतो.
हा हा.
हे चुकीचं आहे. आपल्या कम्युनिटीमध्ये ह्या गोष्टी नाही झाल्या पाहिजे. आता ही दुकानं चिक्की बिक्कीची अशी दुकानं कोण टाकतात? दुसरे समाजाचे लोक टाकतात.
हो, बरेचसे.
मराठी
हा, गुजरात
हो, जास्त करून जास्त.
खूप कमी आहे त्यामध्ये. आपले लोक यायला पाहिजे आणि तशा लोकांना पोहोचवलं पाहिजे. तर त्यासाठी हा व्हिडिओच्या माध्यमातून आता भरपूर सारे सबस्क्राईब मंडळी आपले आहेत, त्यांच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल.
हो हो, नक्कीच येते.
तर नक्की तुम्ही या प्रभाकर दादा घडशी त्यांचं हे शॉप नेमकं खरं लोकेशन काय सांगा इथे? प्राईम लोकेशन काय आहे इथलं, म्हणजे
हे टोल
वर्सोली
लँडमार्क?
नाक्यानंतरच आहे तो.
अच्छा, टोल नाक्याच्या अगोदर.
अगोदर आणि वर्सोली ग्रामपंचायत
हां, वर्सोली ग्रामपंचायतच्या समोर इकडे कार्यालय आहे वर्सोलीचा.
त्याच समोर एक्झॅक्टली. दादांनी आम्हाला एवढे गिफ्ट दिलेत, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या चिक्क्या, आणि ते आम्हाला सगळ्यांना एक एक पॅकेट भरून दिले. आम्ही त्यांना म्हटलं काय पेमेंट आहे, म्हटलं ना आमच्याकडून तुम्हाला गिफ्ट आहे. तर दिलदार मनाची माणसं आपली, कोकणातली माणसं तशीच आहेत.
कोकणातली माणसं तशीच आहेत. हो हो.
तर छान वाटलं
जे जे आपल्याकडे असतं तर देण्याचा जो मोठेपणा असतो तो सगळीकडे तुम्हाला पाहायला मिळेल.
पाहायला मिळेल.
गावाला आला जाताना आंबे फणस असे काढून देतात.
हा मग बुकिंग आली आहे त्यांना
हो, दिलदार मनाने त्यांनी आम्हाला सगळ्यांना
तसं आज आपण हे दुकानात आलो तर
ठीक आहे, एक काम कर.
असे एक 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 गिफ्ट असे पॅक करून दिले.
तुझं हा एरियाचं नाव काय?
गुरव वस्ती, लोणावळ्यामध्येच गुरव वस्ती आहे.
लोणावळा.
तिकडे आलोय दादांच्या घरी, घर मोठं आहे, स्पेस आहे. तिकडे त्या वहिनी दिसल्यात, त्या त्यांच्या घरी आलं. नवीनच घरभरणी झाली ना, किती महिना झाला असेल, 1.5-2 महिने झाले.
1.5-2 महिने झाले.
खूप मोठं घर आहे. किती 3 रूम आहेत?
हा.
3 रूम आहेत आणि वरती पण वाढवायला जागा आहे भरपूर. आजूबाजूला स्पेस खूप छान आहे, टेरेस आहे. इतरानंतर गावचा कोरा चहा आठवण आली. ते म्हणतात की आम्ही पण घरी हेच चहा पितो. म्हणजे त्यांच्याकडे सगळं इथं दूध वगैरे मिळतं, पण ते नाही, त्याची सर आहे ना त्या चहाला नाही. आणि ज्यांनी आपण हे लहानपणापासून ते हेच पित आलो आहे, त्यामुळे त्या फिलिंग आहेत.
हो हो हो. त्या फिलिंग अजूनपर्यंत आहे. आपण माणूस कोकणी कुठं पण गेला तर त्या आठवणी तशाच राहतात बरोबर.
<laughs> कुठे पण गेला. छान त्यांचं घर.
अरे बाबा, ये 2 दिवसाची म्हणतात ना इकडची.
हो,
म्हणतात ना, गाव आपला तो गाव मेन म्हणजे.
व्हिडिओ बघता की नाही आमचे सगळ्यांचे?
मग सगळेच सगळेच व्हिडिओ सांगते काय, टीव्हीला आमचं तर चालूच असतं जास्त करून, कोणाचा फ्लॅट घेतलाय, कुणी काय घेतलंय, कसं चाललंय, कोणची पार्टी चालले, सगळं चालतं.
हो हो. हा. <laughs>
<laughs>
चिकन पार्टी, हा चटणीचे मासे सगळा.
हा, सगळं.
<laughs>
आता पण ते मित्रांनी पकडून ठेवले आहेत मला तिचे घेणे.
चला आता आम्ही निघतोय, बाय बाय करून. ते आम्हाला आग्रह करतात राहा इकडे, आम्ही म्हटलं नेक्स्ट टाइम येऊ काहीतरी. आता आमचं काय असं आजच्या प्लॅनिंगमध्ये नव्हतं यांना भेटायचं नाही काय, आम्ही म्हटलं सहज म्हटलं जाऊया त्यांच्याकडे, योगायोगाने मग त्यांच्या घरी आलो. छान वाटलं भेटून पण. लोणावळा खंडाळा घाट आता मी उतरतोय. आम्ही इथे दुपारच्या वेळेत, आता दुपार होऊन गेले, म्हणजे इथे आता 2 वाजून गेलेत. जेवणाची सोय कुठेतरी करायची असं चाललंय. दादांकडे ते आग्रह करत होते, पण आम्ही म्हटलं नाही, आम्ही कुठेतरी बाहेरच करू. काल आम्ही एक इथे खोपोलीत बघितलेलं हॉटेल, याचा रोहितच्या ओळखीचा आहे ना, म्हणजे ओळखीचा म्हणजे तिथे जात असतो तो. चांगला आहे तिथे जेवण मिळतं.
हा, म्हणजे आपल्याला जे पाहिजे ते मिळेल. व्हेज वगैरे आपण साधं सिंपल.
हा, व्हेजच खायचं आहे आम्हाला, डाळ भात काहीतरी भाजी असं काहीतरी खायचं आहे, कारण काल नॉनव्हेज झालं आहे. तर मग आम्ही आता बघूया, उतरणार घाट आणि नंतर मग खोपोलीतच जेवणार.
खोपोली आम्ही क्रॉस केले आता जस्ट संपताना तिकडे एक हॉटेल आहे अन्नपूर्णा, इकडेच आम्ही जाताना आहे ना सोलकडी पाहिलं, सोलकडी पण मस्त मिळते आणि रोहित इकडे येत असतो मध्ये मध्ये. तर इथे आपण काहीतरी व्हेज जेवण जेवूया आता, काहीतरी डाळ भात नाही तर काहीतरी असं हलकं फुलकं काहीतरी चांगलं आहे. आपल्या मराठी माणसाचंच हॉटेल आहे.